massajog चे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी massajog चे गावकरी अन्नत्याग आंदोलन करतायत. या आंदोलनाच्या माध्यमातून गावकऱ्यांनी सात मागण्या पुढे ठेवल्यात. गावकऱ्यांची यातील एक मागणी सरकारकडनं आता मान्य करण्यात आली आहे. massajog च्या प्रकरणात आता ujjwal nikam यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विट करत याबाबतची माहिती दिली आहे. ujjwal nikam यांच्या नियुक्तीवर santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी प्रतिक्रिया दिली आहे. dhananjay deshmukh काय म्हणाले ते ऐकूयात.
नाही, हे जे सगळं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्याच्यामध्ये याचा जास्तीचा फायदा होऊ शकतो आणि आता लवकरच चार्जशीट दाखल होणार आहे, त्यात पण त्यांचा महत्त्वाचा रोल राहील. जे एस आय टी अधिकारी आहेत किंवा सी आय डीचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्यांना काम करता येईल.
पण या अनुषंगाने जर ujjwal nikam यांच्या यापूर्वीचा इतिहास बघितला तर मोठमोठ्या केसेसमध्ये निकाल लावण्यामध्ये किंवा निकाल नाही तर आरोपींना शिक्षा देण्यासंदर्भात त्यांची फार मोठी भूमिका राहिलेली आहे.
मग त्याच आमचा पण तोच उद्देश आहे की हे जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा द्या आणि त्यांना फाशीच झाली पाहिजे. या न्यायासाठी गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी ही मागणी धरून ठेवली होती, आज मागणी पूर्ण झाली आहे. तर त्यावर आमचं भूमिका एकच आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे.
मात्र आता कुठेतरी या आंदोलनाला यश येते आणि पहिली मागणी जी आहे ती सरकारने उच्चस्तरीय पातळीवरून आता ही मान्य केली असं वाटतंय का? आणि आता पुढे आंदोलन कसं असणार?
नाही, तसंच समजावं लागेल. काल आंदोलन सुरू झालंय आणि आज ही मागणी मान्य केली आहे, म्हणजे आंदोलनाचाच भाग आहे किंवा आंदोलन झाल्यानंतरच ही गोष्ट कुठेतरी जी काही प्रोसेसमध्ये होती ती पूर्णत्वास गेली असं म्हणलं म्हणलं तरी चालेल.
आतापर्यंतचा इतिहास आहे की पहिल्यांदा आपण दोन दिवस रस्त्यावरती गावकरी बसले, त्यानंतर पहिला गुन्हा दाखल झाला, त्यानंतर टाकीवरती चढून तुम्ही आंदोलन केलं, त्यानंतर walmik कराडवरती गुन्हा दाखल झाला आणि आज आपण तिसऱ्यांदा बघतो की जिथे अन्नत्याग आंदोलन केलं तर दुसऱ्या दिवशी ujjwal nikam यांची नियुक्ती झाली. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत आंदोलन होत नाही तोपर्यंत सरकार मागणी मान्य करत नाही.
नाही, आम्ही देखील तर तयार आहोत. जर आंदोलन करून सगळ्या मागण्या मान्य किंवा आरोपींना फाशीपर्यंत जे आम्हाला काही रस्त्यावर उतरून करावं लागेल किंवा कुठलीही बाजी द्यावं लागेल जीवाची, तरी आम्ही त्याला मागे पुढे बघणार नाही आणि आमची भूमिका ही अशीच राहील. फक्त एक आहे की शेवटला आम्ही जे मागतोय ते न्याय मागतोय, न्यायाव्यतिरिक्त आम्ही दुसरी कुठलीही मागणी करत नाही. या न्यायाच्या भूमिकेमध्ये आम्हाला जे काही आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागत आहे वारंवार ते आम्ही घेऊ. त्याच्याविषयी आमचं काही जे आत्मक्लेश आहे आमचा तो आम्ही करू आणि या पुढेही जे काही ह्याच्यामध्ये न्यायाच्या भूमिकेत जे काही आंदोलन करावं लागतील, जे काही रस्त्यावर उतरावं लागेल ते आम्ही त्याच्यात कुठेही कसूर पडू देणार नाही.
massajog च्या गावकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं त्यावेळी सात मागण्या ठेवल्या होत्या. या सात मागण्या नेमक्या काय आहेत ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. केजचे तत्कालीन पी आय प्रशांत महाजन व पी एस I Rajesh Patil यांना बडतर्फ करून सह आरोपी करा. फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करा. सरकारी वकील म्हणून ujjwal nikam यांची नियुक्ती करावी. सदरील प्रकरण जलदगती न्यायालयात चालवावं. वाशी पोलीस स्टेशनचे P S I Ghule, police constable Dilip Gitte, Gorakh व दत्ता बिक्कड हेड कॉन्स्टेबल यांचे सी डी आर तपासून यांना सह आरोपी करा. आरोपींना फरार करण्यास मदत करणारे संभाजी वायपसे दाम्पत्य, बालाजी तांदळे, संजय केदार, सारंग आंधळे यांची चौकशी करून यांना तत्काळ सहआरोपी करावं.
घटना घडल्यानंतर संतोष देशमुख यांचा मृतदेह केज रुग्णालयात नेण्याऐवजी पी एस I Rajesh Patil यांनी कळंबकडे कोणाच्या सांगण्यावरून वळवला याची देखील चौकशी करण्यात यावी.